नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे Assistant Commissioner NMMC म्हणजेच सहाय्यक आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात. आजच्या व्हिडिओमध्ये काय तर बरेचसे विद्यार्थी विचारत होते की सर Topic-wise Weightage किती असेल किंवा प्रत्येक एका चॅप्टरला किंवा प्रत्येक एका विषयासाठी किती मार्क्स असणार आहे आणि त्या संदर्भातचा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवा. तोच व्हिडिओ आज घेऊन आलोय. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, यासोबतच याच व्हिडिओच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा सांगायच्या आहे की आपला जो क्लास आहे किंवा आपल्या क्लासमध्ये किंवा आपला जो कोर्स आहे या कोर्सच्या सर्व नोट्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Telegram चॅनलवर अवेलेबल आहे. म्हणजेच Assistant Commissioner NMMCच्या संदर्भातल्या ज्या नोट्स आहे त्या आपल्या ॲपमध्ये तसंच Telegram चॅनलवर अवेलेबल आहे, ज्या की महाराष्ट्र नागरी सेवा नियम जो आहे त्याच्या नोट्स ऑलरेडीच आपण आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, ज्या की इंग्लिश आणि मराठी दोन्हीही फॉर्मॅटमध्ये आहे. कोणत्याही पद्धतीची ॲक्टची लँग्वेज त्यामध्ये वापरल्या गेलेली नाही, सिंपल आणि सोपी भाषा त्यामध्ये वापरली गेलेली आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला सोप्या भाषेत त्याचं अर्थ समजायला पाहिजे. याच पद्धतीने या असिस्टंट कमिशनरच्या प्रत्येक टॉपिकचं आपण तिथे विश्लेषण केलेलं आहे. क्लिअर? तर हा जो व्हिडिओ आहे महत्त्वाचा आहे, व्यवस्थित समजून घ्या की नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्तासाठी जो काही दोन पार्ट त्यांनी दिलेले होते, एक आहे नॉन टेक्निकल आणि एक आहे टेक्निकल. तुम्हालाही माहित आहे की टोटल 100 प्रश्न असणार आहे, 100 मधले 40 हे जे आहे नॉन टेक्निकलसाठी दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे 40 जे क्वेश्चन्स असतील ते नॉन टेक्निकलवर दिलेले आहे आणि 60 क्वेश्चन्स हे टेक्निकलवर दिलेले आहे, बरोबर. म्हणजे असे मिळून टोटल जो पेपर आहे तो 100 प्रश्नांचा असणार आहे, ज्यासाठी प्रत्येक प्रश्नाला 2 गुण 2 मार्क्स आहे, म्हणजेच टोटल 100 मार्क्सचा हा पेपर असणार आहे, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, जसं तुम्हाला माहित आहे की ऑलरेडीच तुम्हाला मराठीसाठी 10 प्रश्न येणार, इंग्रजीसाठी 10, सामान्य ज्ञान 10 आणि बौद्धिक चाचणी 10, असे टोटल 40 तर ठरलेले आहे. म्हणजे मराठीसाठी 10 करायचे, इंग्लिशसाठी 10, सामान्य ज्ञान 10 आणि बौद्धिक चाचणी जी आहे त्यासाठी 10-10 प्रश्न प्रत्येकी त्यांनी दिलेले आहे. आणि जर टेक्निकल सिलेबस दिलेला आहे त्यासाठी टोटल 60 प्रश्न त्यामध्ये असतील. आता या टोटल 60 प्रश्नासाठी त्यांनी 10 विषय निवडले आहे. आता 10 विषयासाठी प्रत्येकच वेळेला लक्षात घ्या, हे 10 विषय आहे आणि याचं जे मार्किंग असेल किंवा याचं जे Weightage आहे 10 विषयांचं, हे कसं असेल तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये अप्रॉक्सिमेटली बघतोय. पुन्हा एकदा व्यवस्थित सांगतोय, लक्षात घ्या की आपल्या ज्या नोट्स आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या, Telegram चॅनलवर ऑलरेडी दिलेल्या आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल फॉलो केलं नसेल त्यांनी प्लीज फॉलो करून घ्या, कारण बरेचसे व्हिडिओ तुम्हाला यावर मिळतात किंवा प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या संदर्भातली माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर तसंच आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा अवेलेबल असते. त्यामुळे Telegram चॅनलला तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून सगळ्याच नोट्स माहिती तुम्हाला तिथे अवेलेबल होईल. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो केलं नसेल त्यांनी सुद्धा फॉलो करून घ्या, कारण इथे सुद्धा तुम्हाला प्रत्येक एक्झामच्या संदर्भात माहिती अवेलेबल करून दिली जाते. क्लिअर? आता सगळ्यात महत्त्वाचा आपण नॉन टेक्निकलचा जो भाग आहे तो बघूया, ज्यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे the Maharashtra Civil Services General Condition of Service Rule 1981, Maharashtra नागरी सेवेच्या सर्वसाधारण अटी नियमसाठी टोटल 8 प्रश्न म्हणजेच 16 मार्क्स इथे विचारल्या जाऊ शकतात. बघा मी काय सांगतोय, किती 16 मार्क्सचा तो महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस ऍक्ट आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम जो आहे हा मित्रांनो 16 मार्कासाठी असेल, म्हणजे 8 क्वेश्चन अप्रॉक्सिमेटली त्यावर विचारला जाऊ शकतो. यामध्ये +1 -1 होण्याचे चान्सेस आहेत, असं नाही की होणार नाही, होऊ शकतं 8च्या ऐवजी 7 विचारेल किंवा 8च्या ऐवजी 9 पण विचारू शकतात, but approximate or near to the accurate 8 प्रश्न या पर्टिक्युलर ऍक्टवर विचारल्या जाण्याची शक्यता आहे. यासोबतच या ऍक्टच्या नोट्स आपल्या Telegram चॅनलवर ऑलरेडी इंग्लिश आणि मराठीमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तिथनं डाउनलोड करू शकता. दुसरा जो आहे Maharashtra Civil Service Discipline and Appeal Rule 1979, म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 वर 6 प्रश्न विचारले जातील, म्हणजे टोटल 12 मार्क्सचा सिलेबस तुम्हाला या पर्टिक्युलर ऍक्ट मधनं बघायला मिळेल किंवा या अपील रूल्स मधनं बघायला मिळतो. क्लिअर? यासोबतच Maharashtra Municipal Corporation Act, Maharashtra महानगरपालिका अधिनियम जो आहे मित्रांनो, यावर सुद्धा तुम्हाला 8 प्रश्न बघायला मिळेल, म्हणजेच टोटल 16 मार्कचा सिलेबस इथे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. क्लिअर? म्हणजेच काय बघा, सिंपल आहे, एक ऍक्ट करा, टोटल 16 मार्क्स तुम्हाला मिळतील.
तुमचं जे पासिंग आहे, जी पोस्ट क्लिअर करणं आहे, हे टेक्निकलवरच आहे. त्यामुळे त्यावर भर देणं फार गरजेचं आहे. सिलेबस थोडा वेगळा आहे, पार्ट वाईज वेगळा आहे, कारण की ऍक्ट्स, रूल्स, अधिनियम, नियम, अटी, शर्ती यांच्यावरच तुम्हाला पूर्ण सिलेबस दिलेला आहे. आणि हा स्टडी करताना खूप इंटरेस्ट येतो किंवा हा स्टडी करताना बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ह्या आपल्याला सुद्धा माहिती पडतात. क्लिअर? त्यानंतर मित्रांनो, MRTP act जो आहे, जसं की Maharashtra Regional and Town Planning Act 1966, ज्याला आपण महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम म्हणतो, ज्याला सेक्शन नंबर 51 to 58 एवढाच पार्ट दिलेला आहे. त्यामधलं सुद्धा अनऑथराइज स्ट्रक्चर, इलिगल कन्स्ट्रक्शन जे आहे हे तुमच्यासाठी अति महत्वाचं आहे आणि 100% चारही प्रश्न त्यातूनच येणार आहे. म्हणून हे चार प्रश्न म्हणजेच टोटल 8 मार्क्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. क्लिअर? म्हणजेच लक्षात घ्या, तुम्हाला कोणाला किती इम्पॉर्टन्स द्यायचंय, कोणाला सुरुवातीला तुम्हाला घ्यायचंय, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे क्लिअर होत आहे. यानंतर scheme implemented by Urban Development Department of Central and Maharashtra Government, जसं की केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना. आता ज्या की सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या जेवढ्याही योजना आहे त्या संदर्भात आपल्याला स्टडी करायचं आहे. आता हा स्टडी करताना तुम्हाला काय फार जास्त डीपमध्ये जाऊन स्टडी करायचा नाहीये, कारण number of scheme, number of missions हे central government as well as Maharashtra गव्हर्नमेंटकडनं राबवण्यात येत असतात. त्यामुळे त्याचा स्टडी करताना जे काही तुम्हाला बघायचं आहे ते आपण आपल्या कोर्समध्ये जेवढं करणार तेवढंच तुम्हाला करायचं आहे, ज्यावर तुम्हाला 8 प्रश्न बघायला मिळतील, म्हणजे टोटल 16 मार्क्स तुम्हाला या टॉपिकमधनं बघायला मिळेल. Clear? Next, RTS, right to service, सेवाचा हक्क अधिनियम. छोटासा ऍक्ट आहे, फार जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. 30 ते 32 सेक्शन्स तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्यातलेही फक्त आणि फक्त 10 ते 12 सेक्शन्स तुम्हाला लक्षात ठेवायचे. 30 ते 32 सेक्शनचा ऍक्ट आहे, मी तुम्हाला सांगतोय फक्त 10 ते 12 सेक्शन लक्षात ठेवा, 100% चारही प्रश्न एक्झॅक्टली बरोबर येणार, म्हणजे टोटल 8 मार्क्स तुम्हाला इथेच करेक्ट फॉर्म मध्ये अवेलेबल होतील. क्लिअर? म्हणजे 8ही मार्क्स आपल्याला इथले कुठेही जाऊ द्यायचे नाहीत. नेक्स्ट, डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन जे आहे त्याच्या ज्या गाईडलाईन्स आहे महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत, यावर तुम्हाला 6 प्रश्न विचारल्या जातील, म्हणजे टोटल 12 मार्क्स या पर्टिक्युलर आपत्ती व्यवस्थापनावर डिपेंड करतात. आपत्ती व्यवस्थापनामध्ये नेमकं काय वाचायला पाहिजे, कोणत्या गाईडलाईन्स करायला पाहिजे, कोणते प्रश्न येण्याचे चान्सेस आहे, हे सर्व आपण आपल्या लेक्चरमध्ये कव्हर करतोय आणि त्याच अनुषंगाने तुम्हाला हे 12च्या 12 मार्क्स इथे कव्हर करायचे आहे, यातला सुद्धा एकही मार्क्स जाऊ द्यायचा नाही. क्लिअर? नेक्स्ट मित्रांनो, लास्टचे जे दोन टॉपिक आहे, ट्री कॉन्झर्वेशन ऍक्ट, वृक्ष संवर्धन अधिनियमचा जो आहे त्यावर 6 प्रश्न विचारले जातील, म्हणजे टोटल 12 आहेत. यासोबतच Municipal Corporation Solid Waste Management जो बायलॉज आहे 2002चा, म्हणजे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन उपविधी 2002चा जो ऍक्ट आहे, रूल आहे, त्याच्यावर सुद्धा 6 प्रश्न विचारल्या जातील, म्हणजे हा सुद्धा टोटल 12 मार्क्सचा चॅप्टर आहे, जिथे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने स्टडी करून, थोडा कॉम्प्लिकेटेड आहे, काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, काही इम्पॉर्टंट गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने हा सिलेबस डिझाईन केला गेला आहे. म्हणूनच काय 12 मार्क्स इथे तुम्हाला घ्यायचे आहेत. क्लिअर? यानंतरचा पुन्हा एक RTS सारखाच एक छोटा ऍक्ट आहे, RTI ज्याला बोलतो आपण, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005, म्हणजे माहितीचा अधिकार अधिनियम 2005, छोटा ऍक्ट आहे. 31 सेक्शन्स तुम्हाला स्टडी करायचे आहे, त्यामधले सुद्धा तुम्हाला मॅक्झिमम 10च फक्त सेक्शन लक्षात ठेवायचे आहे आणि त्या 10 सेक्शनच्या बेसिसवर तुम्हाला 4 प्रश्न म्हणजेच टोटल 8 मार्क्स इथे कव्हर करता येईल. नवी मुंबई महानगरपालिकेचा अभ्यास करताना लक्षात घ्या, हे 10 जे त्यांनी विषय दिलेले आहे किंवा टॉपिक दिलेले आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, या 10 टॉपिकवर जर का तुम्ही प्रॉपर फोकस केलं तर 100% जी काही नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्ताची जी एक्झाम आहे यामध्ये 100% तुम्हाला सक्सेस मिळू शकते. क्लिअर? त्यामुळे व्यवस्थित अभ्यास करा. ज्या विद्यार्थ्यांना आपला क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन आपलं जे ॲप आहे Pillars Coaching Classesचं ते डाउनलोड करून घ्या आणि जर काही प्रॉब्लेम असेल किंवा काही इश्यू असेल तर या नंबरवर, दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही विचारू शकता किंवा तुमच्या स्क्रीनवर एक पट्टी खाली जाते त्यावर सुद्धा आपल्या कोचिंगचं नाव आणि नंबर दिलेला आहे. काहीही अडचण असल्यास तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. थांबतोय मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.